हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to Aishwarya Pewal Vlogs. तर मंडळी, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, पंधरा ऑगस्ट, त्यानंतर येते रक्षाबंधन, त्यानंतर येते गणेशोत्सव, त्यानंतर येते नवरात्री, त्यानंतर येते दिवाळी आणि अजून बरेच सण आणि त्यासोबत वेडिंग सीझन. या फेस्टिवल्सला तुम्हाला वापरता येतील अशा प्रीमियम साड्या मी दाखवणार आहे. सोबतच या सणावाराला ऑफिस गोईंग खूप महिला आहेत, म्हणजे वर्किंग वुमन खूप आहेत, त्यांच्यासाठी खास कलेक्शन बघायला मिळणार आहे. अशा साड्या ज्या तुम्ही फेस्टिवल्सच्या दरम्यान ऑफिसला घालून जाऊ शकता. प्रीमियम रेंजच्या साड्या आहेत, काय व्हरायटी आहे आणि काय प्राइस रेंज आहे सगळं काही तुम्हाला कळणार आहेच. पण त्याआधी आपण ही खरेदी कुठे करतोय ते सांगते. आता मी आहे माजीवाडा ठाणे वेस्टमध्ये. ठाणे वेस्टमध्ये एक्झॅक्टली कुठे, तर बुलेवार्ड मॉल आहे. या मॉलमध्ये ग्राउंड फ्लोअरला shop number twenty A आहे Maiee. या साडीच्या मस्त स्टोअरमध्ये आपण भेट देणार आहोत आणि इथलं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. चला, प्राइस रेंज आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. Come, let's go. Maiee या स्टोअरमध्ये आपण चाललोय. कम. हॅलो, तर या आहेत निशा ताई आणि यांचं स्वागत करूयात आपण. खूप खूप स्वागत आहे.
Welcome Aishwarya, welcome again. आता नवीन सीझन प्रमाणे नवीन प्रोडक्ट आलेले आहेत, नवीन साड्या आलेल्या आहेत. So we can start with it.
Yes, हो, मी तर सुपर एक्सायटेड आहे. मी प्रेक्षकांना आधीच सांगून दिलंय, पंधरा ऑगस्ट असेल, रक्षाबंधन, म्हणजे प्रत्येक सणासुदीसाठी आपल्याकडे कलेक्शन आहे.
Yeah, yes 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 आपण ऑफिस वेअर पासून चालू करूया का?
तर मग काय नवीन आपण बघू शकतो? येस,
कारण तिकडे आता ऑफिसमध्ये पण सणासाठी लोक साड्या नेसतात आणि छानपैकी नेसतात.
बरोबर, हो,
So we can start with the office section.
Okay, cool.
Okay, so या आहेत साड्या, कलमकारी प्रिंटच्या आहेत या.
ओ वाव,
हा, म्हणजे आता ह्याला कसं ऑफिस वेअर घालू घालू शकतो, कारण त्याला आपण जरी आहे, जरी बॉर्डर आहे.
अरे वा, नाईस.
सो ह्या कशा रेग्युलर, येस, रेग्युलर युजला छान वाटतील.
थोडा फंक्शनल लुक होत.
आणि ह्याला मस्तपैकी ब्लाऊज पण आहेत, डिझायनर ब्लाऊज.
वाव, कंप्लीट भरलेला आहे, मस्त.
येस येस आणि हा त्याचा पल्लू आहे.
Pretty, this is very nice.
okay, So ही साडी नेसा नेसल्यावरती फारच सुरेख दिसेल. It's like this,
वा, complete साडीवरती जर तुम्ही बघितलं तर Complete भरलेली आहे, कुठेच असं प्लेन नाहीये आणि कलर इतका सोबर आहे, मस्त.
looks like this, right? आणि हा पल्लू आहे. या, सो अशा या माझ्याकडे कलमकारी प्रिंटच्या साड्या आहेत. आता ही आहे माझ्याकडे कलमकारीची, जी आपण ऑफिस वेअरसाठी वापरू शकतो,
वाव, सुंदर. आणि ह्याच्यावरती जरी काम बघा, गोल्डन आहे. So I think golden blouse पण mix and match करू.
mix and match करू शकतो. आता Diwali आहे तुमचं, सॉरी नो दिवाळी, गणपती आहे, सो त्याच्यासाठी ह्या साड्या फार छान आहेत.
Very nice.
So that's a pallu.
वा, पदर किती सुंदर आहे, मस्त. ह्याच्यावरती जे म्हणजे फुलांची डिझाईन आणि प्लस थोडी सिमेट्रिकल design, ती किती मस्त कॉम्बिनेशन झालेलं आहे.
Symmetric, yes yes. आणि त्याचा ब्लाऊजही चेक करा तुम्ही. त्या सगळ्या साड्यांना एक डिझायनर ब्लाऊज पण दिलेला आहे.
ओ वाव, सो हे अशा पद्धतीचा ब्लाऊज येणार आहे त्याच्यावर बघा, मस्त मस्त.
राईट, हा हा ब्लाऊज आहे, ती ऑल ओव्हर आहे.
आणि कलमकारी साडीचा सध्या ट्रेंड आहे, कलमकारी ड्रेसेस खूप आलेत मार्केटमध्ये, पण ह्याचा सध्या एक वेगळा ट्रेंड आहे.
हो हो, येस,
आपल्याकडे रेंज काय जाते साधारण?
वेगळा ट्रेंड आहे. ही अराउंड बावीसशे पासून ते तीन हजार पर्यंतच्या आहेत. म्हणजे जसे पॅटर्न्स आहेत, जसे डिझाईन्स वगैरे दिलेले आहेत, मटेरियल आहे, त्याप्रमाणे त्यांचे रेंज आहे.
बर, ओके, बर.
आता ही बघा, ह्याचा कलर याच्यासाठी छान आहे.
ओ वाव, ह्याचा काठ पण मस्त आहे.
काठ पण मस्त आहे. म्हणजे ह्याची ह्याची किंमत आहे तीन हजार.
बर,
हा, आणि ती जी होती त्याची around two thousand seven hundred nine hundred या रेंजमध्ये.
अरे वा, मोरांची डिझाईन.
सो what म्हणजे जी आता कलमकारी म्हणजे जे लेटेस्ट पॅटर्न्स चाललेत ना, त्या हिशोबाने त्यांचे रेट्स आहेत या गोष्टीचे.
हम्म हम्म.
So this is this these are all digital print.
अच्छा, ओ
हा, Total digital print आहे.
Okay okay.
हा पल्लू आहे आणि हा ब्लाऊज आहे त्याचा.
वा, सो ब्लाऊज पण बघा तुम्हाला किती सोबर मिळणार आहे.
सोबर, येस,
स्लीवलेस ब्लाऊज किंवा तर थ्री फोर स्लीव्हचे ब्लाऊज पण सुंदर दिसतात.
सुंदर दिसतात, सुंदर दिसतात.
मस्त. सो गणेशोत्सव असेल किंवा तर रक्षाबंधन, त्या दिवशी ऑफिसमध्ये साडी नेसून जायची पण पारंपरिक नसून ती थोडी क्लासी असावी असं वाटत असेल तर ही अशा पद्धतीच्या साड्या तुम्ही नेसू शकता.
त्याच्यात हे एवढे कलर्स आहेत.
मस्त.
हा, सो हा बेज कलर मध्ये आहे, हा पण फार सुरेख दिसतोय ऍक्च्युली.
ओ वाव, हा तर एक ऍक्च्युली कॉर्पोरेट कलर म्हणू शकतो आपण.
हा, yes yes. These are around, या साड्या तुमच्या अराउंड तीन हजार तीनशेच्या आहेत. बघा, ह्याचं फील पण किती अशी सॉफ्ट आणि व्हेरी नाईस it is.
ओके, हो मस्त, Pretty. आणि हा पल्लू आहे का?
हो, हा पल्लू आहे.
किती मस्त वाटतोय ना, एलिगंट एकदम, म्हणजे तो पिनअप करतो त्यावेळेला खूप सुंदर दिसेल.
हा, एकदम, येस येस.
ग्रेट,
आणि त्याचा ब्लाऊजही दिसेल ना तुम्हाला. हा त्याचा ब्लाऊज आहे. So all over that's a sari, right.
वा सुंदर Kalamkari sari आपण सध्या बघतोय आणि त्यातले कलर्स आणि त्याच्यावरती केलेलं जे काम आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. आतापर्यंत आम्ही तुम्हाला कलर्स खूप दाखवलेत आणि अजून पण बरेच ऑप्शन्स आहेत, ते बरेच साड्या दिसत आहेत, त्यामुळे आपण अजूनही कलेक्शन बघूयात.
हा, त्याच्यातच हा पण एक पॅटर्न आहे. याला टसर पॅटर्न म्हणतात. म्हणजे टसरचे डिझाईन आहे या साड्यांवरती.
ओके,
It is not a tussar silk saree, but tussar सिल्कला जे डिझाईन्स असतात, डिजिटल प्रिंट, ती ह्या कॉटन बेसवरती दिलेली आहे.
बर, हा,
त्यामुळे त्या दिसायला ह्या ऑफिस वेअरसाठी एकदम छान अँड एलिगंट वाटतात.
अच्छा, वा, खूपच छान आहे ही, मस्त.
सो ही ऑल ओव्हर अशी आहे,
ही लेहरिया डिझाईन आहे ना पूर्ण, प्रिटी.
लहरिया डिझाईन आहे, येस. आणि मग त्याचा पल्लू, या that's the pallu.
वा, पदर किती छान वाटतोय हा, खूपच सुंदर आहे. म्हणजे जे ऍक्च्युली कॉर्पोरेट लेवलला चांगले मॅनेजरियल लेवलला काम करतात ना, त्या अशा पद्धतीच्या साड्या प्रेफर करतात.
Manager, yes yes, नेसू शकतात.
मस्त आहे हे.
आणि मग हे त्याचा ब्लाऊजही असेल. See, that's the blouse.
ओहो, नाईस, खूपच सुंदर आहे हे. ग्रेट. सो मंडळी, यंदा गणेशोत्सव, दिवाळी किंवा कोणत्याही इतर सणांना किंवा तर इव्हन नवरात्रीत बऱ्याच महिला अशा साड्या प्रेफर करतात आणि त्यात रंग पण आहे तो हिरवा.
Yes, हिरवा, राईट.
You can try it. So nice. म्हणजे तुझा पदर दाखव, छान दिसेल तो.
वाव, छान दिसते ना ही साडी. ऍक्च्युली हा कलर मला खूप आवडलाय आणि या साडीचा फील किती छान आहे ना, आणि हलकी फुलकी लाईट वेट आहे.
Feel is very nice, yes. हो हो हम्म.
सो बऱ्याचदा असं असतं ना की थोड्या प्रीमियम रेंजच्या साड्या म्हटलं की ते थोडं हेवी असतात किंवा ते यूज करणं थोडं डिफिकल्ट होऊ शकतं, पण I think ही खूप इझी टू यूज आहे आणि खूप एलिगंट अशी लुक, असा लुक तुम्हाला मिळेल.
हम्म. हो. हम्म हम्म. एलिगंट आहे.
प्रिटी, मस्त
त्याच्यात असे हे एवढे सगळे प्रकार आहेत.
प्रकार. अच्छा, सो प्रत्येक साडीवरती तुम्हाला वेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत. सो अशा साडीवर हा असा अशा पद्धतीचा साधारण प्रिंट मिळेल आणि काही प्लेन आहे आणि त्याच्या काठावरती तुम्हाला,
हम्म. ही पण छान आहे, याला काट असा आहे.
वा, सी this is pretty, खूप मस्त.
Yes, this is all over green and that's the border पल्लूचा.
ओ, किती छान आहे हा, म्हणजे एकदम simple sober look.
simple Sober look. आणि ह्याचा हा ब्लाऊज, that's the blouse.
अरे वा, सुंदरच आहे. आणि असा ब्लाऊज तर इतर कोणत्याही साडीवरती आपण यूज करू शकतो.
आपण वापरू शकतो,
मस्त. सो I think हे पंधरा ऑगस्ट साठी पण बेस्ट आहे, कारण की आपण जे ट्राय कलर्स म्हणतो, काही महिला अशा आहेत की एकाच रंगाचा आउटफिट घालणं पण प्रेफर करतात.
प्रेफर करतात, राईट, नेसू शकता.
सो त्यावेळेला पण तुम्ही अशी साडी नेसू शकता.
आता पंधरा ऑगस्ट म्हणालात म्हटल्यावरती मी पंधरा ऑगस्टसाठी स्पेशली व्हाईट साडीज ठेवलेल्या आहेत, ज्याच्यावरती आपण वेगवेगळे कलरचे ब्लाऊज वापरू शकतो, colour blouse.
मस्त आहे हे. ओके, बर, Okay
So these are पट्टेदांचू. पट्टेदांचू ऐकूनही माहिती असेल तुम्हाला. सो ह्या पट्टेदांचू, these are very हे प्रोफेशनल दिसतात, प्युअरली हँडलूम साडी आहे ही.
ओके. ओहो,
So it will really look nice as a corporate work saree.
किती सुंदर आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पण साधारण असाच आहे का?
असाच आहे, रनिंग आहे हा पण, याला रनिंग आहे ब्लाऊज.
रनिंग असणार आहे. ओके,
सो याच्यावरती तुम्ही कलर्ड ब्लाऊज कुठलाही वापरू शकता.
वापरू शकता. वाव, खूपच सुंदर आहे. आणि हातमागावरची आहे ना फील वेगळाच येतो ना ह्याचा.
येस येस येस.
ह्याची काय रेंज जाते साधारण?
ही two five two two five zero जाते.
Two two five zero. So साधारण बजेट फ्रेंडली अशी साडी बघत असाल हातमागावरची ती पण, तर मग I think अशा काही सुंदर साड्या घेऊ शकता. आणि खूप मस्त फील आहे या साडीचा, ती दिसताना पण किती मस्त वाटतेय.
आणि ही आपल्या पंधरा ऑगस्टसाठी फार सुरेख आहे. आणि मेन म्हणजे पंधरा ऑगस्टला हल्ली जास्ती करून ट्राय कलर साडीज वापरतात लोक, घेतात.
हो, येस,
पण I prefer to keep this because ह्या साड्या तुम्ही परत वापरू शकता. ट्राय कलरच्या आपण नाही वापरू शकत.
हो बरोबर, अगदीच अगदीच.
जेवढ्या ह्या साड्या तुम्ही रिपीट करू शकता, ऑफिस वर्कलाही तर उत्तम आहे. कॉर्पोरेट मीटिंगसाठी this is a very pretty sari.
सुंदर वाटते ना ही, खूप मस्त आहे.
या, तर ही पण एक आहे जी आपण पंधरा ऑगस्टसाठी करू शकतो. फुल व्हाईट आहे, प्लस ब्लू आणि ब्राऊनचं काठ आहे त्याला.
ओ wow. So usually Ganga Jamuna काठावरती असतं, पण हे साडीवरती तुम्हाला मेन जी साडीची जी कम्प्लीट बॉडी आहे त्याच्यावरती बघायला मिळणार आहे.
so it's येस, साडीवर आहे. आणि ह्याचा हा पल्लू जो आहे हा इरकल पल्लू आहे प्रॉपर.
अँड वा, wow, आणि खूप मस्त लुक.
So this is an Irkal sari.
इरकल साडी आहे ही.
ये
ओके, ह्या पर्टिक्युलर साडीची रेंज काय जाते साधारण?
ही अराउंड टू किती थ्री थाउजंडची आहे, around three thousand.
three थाउजंडची. Okay, great, खूपच सुंदर आहे ही.
या, जस्ट ट्राय फक्त. म्हणजे ह्याचा बॉर्डर हाफ अँड हाफ जे आहे डिझाईन ते दिसून येईल.
वा, सो हे बघा, साडीच्या वरच्या साईडला जेव्हा तुम्ही ती नेसताय व्यवस्थित तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचं दिसेल आणि खालच्या साईडला मात्र तुम्हाला ब्ल्यू बॉर्डर दिसणार आहे. आणि दिस is pretty ना, म्हणजे किती एकदम पूर्ण व्हाईट नाही नेसायची आहे, थोडी कलरफुल पण हवी आहे, तर अशी काही डिसेंट एलिगंट कलर्स पण तुम्ही यूज करू शकता.
या,
आणि किती छान वाटते ही, नाईस,
तुझ्यावरती सगळ्याच साड्या छान सुंदर दिसत आहेत. <laughs> या,
<laughs> This is very nice. आणि माझ्या मते इथे बरंच, इथे व्हाईट बघा, हे प्लेन आहे का पूर्ण ही?
हा, ही आहे प्लेन नसलं तरी ह्याच्या सेल्फ डिझाईन आहे.
अच्छा, ओ त्याच्यावरती बारीक बारीक काम दिसतंय.
हा, this is self design. Yeah, so this is
ओ yes, ओ हो, नाईस. सो अच्छा,
ढाकाई जामदनी. This is ढाकाई जामदनी. म्हणजे ही पण आपण वापरू शकतो व्हाईट साडी, प्लस छान डिझायनर ब्लाऊज घातला तर ही साड्या फार सुरेख दिसतात.
ओके,
सो it's a ढाकाई जामदनी.
प्रिटी आहे ही पण, सुंदर.
या, हम्म
सो कम्प्लीट व्हाईट पण आहे, तुम्हाला त्यामध्ये काही कलर्स हवे तर मगाशी आम्ही तुम्हाला कलरवाली पण एक साडी दाखवली.
हम्म
आणि सोबत इथे त्यांनी मगाशी जी साडी ओपन केली त्याच्यातलं ब्लॅक, रेड आणि ब्ल्यू कलर आहे. आणि मगाशी एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे ही अशा पद्धतीचं तुम्हाला हँडलूम मार्क असलेली साडी दिसणार आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण साडी घेतो पण मग ती ऍक्च्युली हँडलूम आहे की नाही ह्याची ऑथेंटिसिटी कळत नाही, आणि अशा मार्कच्या ज्या साड्या असतात ते प्युअरली हँडलूमच्या असतात.
राईट.
त्यामुळे जेव्हा तुम्ही हँडलूम साडीची खरेदी करता ऑलवेज प्रेफर करा की तुमच्याकडे असा मार्क असेल तर ती जास्त ऑथेंटिक साडी आहे. आणि I think अशा साड्या जर घ्यायची इच्छा असेल तर Maiee हा कलेक्शन बघायला मिळेल. ऑथेंटिसिटी मेंटेन केली गेली हे महत्वाचं. मस्त, ग्रेट. अजून काही कलेक्शन आपण बघू शकतोय?
पुढे आता ह्या सगळ्या, अच्छा, ही एक आहे. आता रक्षाबंधन येते, तर रक्षाबंधनसाठी आपण अशा काही साड्या घेऊ शकतो.
येस येस, हो
आता ही जी आहे इव्हन पंधरा ऑगस्ट साठी पण चालेल, कारण it's white with multi colour आपले फ्लोरल पॅटर्न आहे त्याच्यावरती.
हो, right.
It's a very very pretty sari.
वा, किती मस्त वाटतंय. तो पदराचा भाग आहे ना तुमच्या हातावर, किती मस्त वाटते ही साडी.
पदराचा भाग आहे हा, पदराचा भाग आहे. आणि त्याच्यावरती हा त्याचा ब्लाऊज आहे.
वा, nice,
It's a very very pretty sari.
खूप एलिगंट साडी आहे ही,
म्हणजे ही तुम्ही, हा, म्हणजे माझं म्हणणं असं आहे की आपण ऑगस्टला आपण ही वापरू शकतो आणि ही पुढेही आपण वापरता येईल.
वापरू शकतो.
हा, so it's a linen by linen.
येस. आणि I think रक्षाबंधनाला linen by linen आहे.
Yeah, linen.
Nice.
आणि
सो बऱ्याच जणांची अशी इच्छा असते की लिनन बाय लिननची साडी त्यांना नेसता यावी एकदा तरी, तर I think तुम्ही अशा पद्धतीची साडी घेऊ शकता. आणि दिस is super pretty, किती मस्त वाटते ना ही, किती एलिगंट लुक देईल. म्हणजे हे फक्त, आणि ह्याच्यावरती थोडं ना शिमरिश लुक आहे, ऍक्च्युली मला इथे आरशात दिसतंय ते. सो हे अशा पद्धतीचं थोडं शिमरिश लुक देणारी साडी आहे. काठावरती मस्त सिल्वर जरीचं काम आहे. हे तुम्ही सणासुदीला तर वापरू शकता. शिवाय रक्षाबंधनाला तुम्हाला जर ही साडी गिफ्ट म्हणून हवी आहे तर पटकन स्क्रीनशॉट काढा आणि भावाला पाठवून द्या, म्हणावं मला ही साडी गिफ्ट कर. <laughs> मी युजली असं करते रक्षाबंधनाला, मला एखादी गोष्ट आवडली की मी स्क्रीनशॉट काढते, माझ्या भावाला पाठवते. लिसन, don't take any any other time to discuss with me की काय गिफ्ट हवंय. बेस्ट, मी तुला स्क्रीनशॉट पाठवते हा आणि माझ्यासाठी विकत घे, मला रक्षाबंधनाचं हेच गिफ्ट हवंय म्हणून.
Buy this.
असं मी माझ्या भावाला युजली दरवर्षी करते. That is a ritual actually that I follow.
<laughs> Very nice.
तर मग त्यामुळे I think तुम्ही असं काहीतरी नक्की स्वतःला गिफ्ट म्हणून सुद्धा घेऊ शकता. आणि त्यात ओ नाही, सो हे हे पण खूप सुंदर आहे.
याच्यात माझ्याकडे दोन कलर्स आहेत. हा.
सो मगाशी पिंक होतं फ्लावर वरती, आता इथे तुम्हाला हे येल्लो मध्ये असणार आहे.
हा,
वा, सो हे बघा, हे साधारण अशा पद्धतीचं आहे. ग्रेट, मस्त.
वरचा दुसरा कलर.
ओ वाव, सो हा yellow and pink mix आहे आणि ह्याचा काठ मात्र येल्लो आणि गोल्डन जरीचा आहे.
पिंक मिक्स आहे. राईट, it's like this.
मस्त. वा, सो हे बघा किती मस्त सुंदर दिसते ना ही साडी. सो बऱ्याचदा असंही होतं की आपल्या काही बॉसचा वगैरे बर्थडे आहे ना, त्यावेळेस कळत नाही काय गिफ्ट द्यावं.
Very true.
त्यामुळे अशा वेळेला तुम्ही असं काही गिफ्ट देऊ शकता जे तुम्ही कॉर्पोरेट जॉबमध्ये असाल किंवा नोकरी, कुठलीही नोकरी करत असाल, not just M N C किंवा कॉर्पोरेट, इतर कोणतीही नोकरी करत असाल तेव्हा बॉसला गिफ्ट म्हणून काय द्यावं, तर अशा साड्या दिल्या तर I think ते खूप कामी येऊ शकते आणि युजफुल आहे. सणासुदीला तर बेस्ट आहे, नो डाऊट. ग्रेट.
तर सेम लिनन बाय लिनन मध्ये स्ट्राइप्स मध्ये आहे. Even these are good for your Rakshabandhan.
अच्छा, okay,
It's a very pretty saree.
मस्त. Also I would like to add, Shravani Shravani सोमवार जे असतात तर तेव्हा सुद्धा बऱ्याच महिला अ, प्रत्येक सोमवारी, श्रावणातले जे प्रत्येक सोमवार असतात त्या सोमवारी मस्त सजून धजून ऑफिसला जात असतात.
हा, बरोबर.
सो तुम्हाला थोडं एलिगंट दिसायची इच्छा असेल आणि ऑफिसला सुद्धा छान साडी नेसून जायची इच्छा असेल तर अशा काही सिम्पल सोबर कॉर्पोरेट लुकच्या साड्या नेसू शकता.
ही अशी आहे, स्ट्राइप्स मध्ये आहे टोटली आणि ह्याला हा असा ब्लाऊज आहे.
किती मस्त वाटते ना, कम्प्लीट स्ट्राईप्स आहेत ह्याला.
ब्लाऊज पण एकदम सुंदर आहे.
वाव, ब्लाऊज किती छान वाटतोय हा.
येस, हा त्याचा ब्लाऊज आहे.
वा, सो हे साधारण अशा पद्धतीची साडी आहे आणि तुम्ही बघू शकताय स्क्रीनवर ही किती छान दिसतीये. मला ह्याचा पदरही खूप जास्त आवडलाय. हलकी फुलकी आहे, दिवसभर ऑफिसमध्ये बसून काम करत असाल तरी अनकम्फर्टेबल अजिबात होणार नाही तुम्ही. इतकी लाईट वेट साडी आहे ही आणि त्यासोबत त्याला सिल्वरचं जरी काम आहे काठावरती, मस्त. आणि त्यातले कलर्स बघा किती सुंदर सुंदर आहेत. सो एक त्यातला हा ब्लाऊज, ओके, आणि व्हेरी नाईस, खूप सुंदर.
ब्लाऊज आहे हा त्याचा. हा त्याचा कलर,
अजूनही बरेच कलर ऑप्शन्स तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील.
ही त्याची पॅटर्न आहे.
सो ब्लाऊजचा, ओ नाईस, प्रिटी, मस्त साडी आहे ही पण.
हम्म.
अशा साड्या मी खरंच सांगू कुठल्याही दुकानांमध्ये मिळत नाही.
अगदी
अशा साड्या तुम्हाला एक्सक्लुझिव्ह बुटीकमध्येच बघायला मिळतात आणि Maiee can be a right one stop solution for all such exclusive collection. मस्त.
हे बाकीचे
वा, सो हे अजून त्यांच्याकडे हे असे दोन कलर्स अजून ठेवण्यात आलेले आहेत इथे वरती. ग्रेट. अजून काय बघू शकतो आपण?
मग आता हे पण आहे आपल्या टिश्यू साड्या आहेत, mul tissue sarees which can be use for your Rakshabandhan.
मल tissue sari, okay.
म्हणजे गिफ्ट द्यायचं आहे रक्षाबंधनला किंवा आपण वापरतो, नेसतो, त्याच्यासाठी ह्या साड्या फार सुरेख दिसतात.
येस. अच्छा, ही borderless आहे आणि काहीच डिझाईन नाही, it is just plain.
It's काहीच डिझाईन, Plain. या ह्याच्यावरती तुम्ही डिझायनर ब्लाऊज घाला किंवा आजकाल रेडीमेड ब्लाऊज मिळतात ना, त्या घेऊ शकता.
Oh wow. So हे बघा, आणि हे धूपछाव वाईब्स आहेत थोडा.
It's got a shimmer. हा, it's got a shimmer.
मस्त आहे ही पण sari.
It's a mul tissue.
Mul tissue, okay.
Usually it is tissue silk असतं वगैरे सगळं असतं. हा मल टिश्यू आहे.
हा, बरं. आणि काय रेंज जाते या साडीची साधारण?
हे टू थाउजंड टू हंड्रेडची आहे.
Two thousand two hundred.
Right,
वा, खूपच सुंदर एलिगंट लुक आहे.
या
आणि अशा साड्या मोस्टली ना साऊथच्या अभिनेत्री नेसतात फंक्शन्सला वगैरे.
जास्ती करून. येस येस
तर अशा काही साड्या तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच घेऊ शकता. ह्यातले कलर्स इथे ठेवण्यात आलेले आहेत.
हे सगळे कलर्स आहेत.
हे एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. प्रिटी.
हा त्याचा रंग कलर फारच सुरेख आहे. So this yes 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 these are very pretty colours.
wow, हा पार्टी वेअर कलर आहे ऍक्च्युली ना. Pretty, मस्त. आणि हे प्लेन आहे, सो असं नाही की साडी गिफ्ट करताना विचार करावा लागेल की डिझाईन कशी आहे, ब्लाऊज पीस कसा आहे. नाही, I think plain simple sari gift केली तरी कोणालाही आवडेल. मस्त. सो मंडळी, इथे अजून बरंच कलेक्शन आहे, पण आम्ही सगळंच कलेक्शन व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत अ, वेळेअभावी. त्यामुळे तुम्हाला स्टोअर व्हिजिट केलं तर मग तुम्हाला अजून व्हरायटी बघायला मिळेल. हे सगळे कॉर्पोरेटच्या साड्या आहेत, कॉर्पोरेट लुकसाठी तुम्ही वापरू शकता. आणि निशाताई, तुम्ही खूप छान पद्धतीची साडी नेसली आहे, तर त्याची सुद्धा माहिती जाणून घ्यायला आवडेल आणि ती साडी आपल्या इथे आहे का स्टोअरमध्ये ती बघायला आवडेल.
ही आहे महेश्वरी.
Okay,
okay, organic colours आहेत हे प्रॉपरली आणि it's cotton silk sari.
बर,
फार सुरेख आहे.
ओके,
म्हणजे मला रस्टिक लुक स्वतःला फार आवडतो, so I prefer such sarees.
बर, okay.
So त्याच्या टाईपमध्ये माझ्याकडे आता आहे एक अशी. It's an indigo colour, so that is also very pretty.
ओहो, pretty,
This is Maheshwari.
Nice. काय रेंज जाते या साड्यांची तरी?
या अराउंड साडेचारच्या रेंजने जातात.
ओके, मस्त.
नाही, this is five thousand, this is five thousand.
five thousand.
हां,
बर,
सो that's पदर आहे,
त्याचा पदर मस्त. आणि गोल्डन जरी काठ आहे ना, तो फंक्शनसाठी पण मस्त आहे.
फंक्शनसाठी परफेक्ट आहे. आणि त्याचा हा ब्लाऊज आहे.
नाईस, खूपच सुंदर वाटतंय हे.
या
ग्रेट
त्याच्यात माझे माझ्याकडे हा एक व्हाईट आहे आणि हा एक दुसरा कलर आहे.
ग्रेट. तर हे असे कलर्स आहेत, पण ऑफकोर्स तुम्ही स्टोअरला व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून व्हरायटी बघायला मिळू शकते.
येस,
बरं, इथे साड्यांचे रंग मला खूप छान दिसत आहेत, व्हायब्रंट दिसत आहेत, ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
या सगळ्या मी आता रक्षाबंधन आहे त्या हिशोबाने मी कलेक्शन रेडी ठेवलेले आहे.
Okay, बरं,
This is modal silk. So modal silk plain मध्ये आहे आणि त्याला असा टिश्यू पदर आहे. या पण साड्या फार रनिंग आहे, फार सुंदर दिसतात आणि अप्रॉक्सिमेट थ्री थाउजंड फाय हंड्रेडचा रेंज आहे. So it works out to be good for as a Rakshabandhan gift.
okay,
ब्लाऊजही रनिंग आहे, म्हणजे अशा वेळी तुम्ही काहीतरी वेगळे ब्लाऊज करून वापरू शकता तसं.
ओके. वा, मोडाल म्हटलं तर त्याचा फ्लो खूप छान असतो ना, आणि ही साडी चापून चापून चोपून नेसली जाऊ शकते.
सो त्याचा फ्लो फ्लो छान असतो. येस येस त्याचा फ्लो छान असतो
मस्त, खूपच छान वाटते ही साडी ऍक्च्युली.
आणि it's very light weight also. See, मोडालचा मेन बेस तसा असतो.
Light weight आहे हो. आणि
बेस जो असतो तो ऑलवेज लाईट असतो. त्याच्यावरती जेव्हा तुम्ही अजरक प्रिंट किंवा बाकीचे प्रिंट ऍड करता, so adding your colours, so त्याच्याने मग ते वजन वाढत जातं.
ओके,
हा, it is like that.
अच्छा, बर. हे सगळे व्हिडिओ करत असताना खूप गोष्टी मला शिकायला सुद्धा मिळतात.
<laughs>
This is nice. So ही बघा, ही अशी साधारण किती छान दिसेल नेसल्यावर. This is very pretty. आणि ह्याच्यातले कलर्स पण किती सुंदर आहेत ते तुम्ही इथे बघू शकता.
हे बघा, this is red.
so Red आहे, त्याच्यानंतर wow, even this colour is pretty. आणि ह्याचं पदरावरची जे जरी काम आहे ना तेच खूप मस्त आणि हेवी लुक देत आहे साडीला.
Yes, हा एक आहे कलर त्याच्यात,
वाव,
हा एक आहे.
हे तर I think गणेशोत्सवाला तर खूप मस्तच दिसणार.
बेस्ट आहे. Yes yes मग त्याच्यात सेम ही त्याच्यातलीच मोडालमधलीच बांधणी प्रिंट आहे.
great.
This is not bandhani work, it's a screen printed.
okay, ओ मस्त.
Yeah, I show you. Red open करू का?
हो हो हो, ते पिंक ओपन करा. That is nice.
हा त्याचा ब्लाऊज आहे साडीचा, पोलका डॉट मध्ये.
Wow, polka dot वाला. ओके,
हा त्याचा बांधणी प्रिंट आणि हा पल्लू आहे. Looks good on you. मला वाटतं हा कलर तुझा फेवरेट दिसतोय.
Colour किती छान आहे.
Last time also you are wearing red colour and today this, so it really looks good on you, suits you.
हो, मस्त वाटतंय हे, प्रिटी दिसतंय. कलरच खूप छान आहे हा, नो डाऊट. असे काही एक्सक्लुझिव्ह कलेक्शन्स काही महिलांना खूप आवड असते असे काही एक्सक्लुझिव्ह कलेक्शन्स त्यांच्या वॉर्डरोबमध्ये ठेवायची, तर I think तुम्ही अशा पद्धतीचे काही कलर्स आणि प्रिंट्स आणि साड्या अशा ठेवू शकता. हे खूप छान दिसतात. ऍक्च्युली गरजेचं नाहीये की प्रत्येक वेळेसच तुम्ही पारंपरिक पद्धतीच्या साड्या नेसाल.
पारंपरिक, बरोबर.
थोडं काहीतरी लुकमध्ये जरा बदल करायचा असेल आणि काहीतरी वेगळं हवं असेल तर अशा साड्या नेसू शकता आणि खूप छान दिसतात. मस्त लाईट वेट आहे हा, ते महत्वाचं.
Very light, it's very light weight. Yes.
काय रेंज जाते आपल्याकडे मोडालच्या जस्ट?
ही ही थ्री थाउजंड नाईन हंड्रेडची आहे, ही थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडची आहे.
अच्छा, ओके ओके, मस्त, ग्रेट.
अशा सो ह्या त्याच्यातल्या आहेत. आता ही जी कॉर्पोरेटसाठी वापरली जाते मोडालची, ती ही आहे.
ओके, बरं. हा, ही तर खूप जण, yes.
हा मोडाल अजरक. हा, this is modal Ajrakh. This is around five thousand one hundred.
Okay, so again corporate look मध्ये खूप क्लासी दिसायची इच्छा असेल तर अशा पद्धतीचा पदर तुम्ही बघा किती मस्त भरीव आहे, फ्लोरल आणि त्याचसोबत तुम्हाला स्ट्रिप्स दिसणार आहेत सगळीकडे. This is pretty.
हा, Pretty. आणि हा त्याचा हे आहे blouse. That's the blouse.
वा, तो ब्लाऊज बघा किती मस्त आहे. आणि अगेन तुम्ही मोडालवरती ना गरजेचं नाहीये स्लीवलेसच, तुम्ही थ्री फोर स्लीव्सचे पण ब्लाऊज घातले ना तरी ते सुंदरच दिसणार आहेत.
Right right.
मस्त.
This is nice.
I'll show you this also. This is very much trending now.
हा, रेड ब्लॅक हे कलर्स ऍक्च्युली मोडाल मध्ये खूप चालतात.
आहे आणि this bindi pattern on uh, pallu is very much trending.
Okay, bindi pattern, बरं.
हम्म. हा जो मोठा हे आहे ना, See, where this.
ओ येस, तो हे फ्लोटिंग ठेवल्यानंतर तो एक वेगळा जो पार्ट दिसतोय, that is pretty no, मस्त.
हम्म हम्म पार्ट असतो. हम्म.
आणि साडी कंप्लीट तुम्हाला अशा पद्धतीची दिसणार आहे. सो फक्त पदरावरती तुम्हाला रेड आणि ब्लॅक असं कॉम्बिनेशन आहे, बाकी पूर्ण साडी तुम्ही असं बघायला गेला तर या कलरमध्ये असेल. आणि अगेन अ गुड वन, खूपच सुंदर वाटते ही. कॉर्पोरेट लुकसाठी तर बेस्टच आहे, पार्टीसाठी पण मस्त आहे. बऱ्याच जणांची दिवाळी पार्टी वगैरे असते.
आजकाल कॅज्युअल, हा, कॅज्युअल साठी किटी पार्टीज वगैरे आहे, पीपल प्रिफर बाईंग दिस.
हा, अगदीच मस्त,
हा, तसं आहे. मग आता मॅडे त्याच्यात ही कलर आहे, ओके, रेड वाला.
Nice.
I have more colours, मी आता सध्या एवढेच ठेवलेत.
ओके.
दिस is नाव, हा एकदम नवीन आलाय माझ्याकडे, फ्रेश वन, म्हणजे all are new arrivals, but this is my favourite because total बांधणी आहे.
हम्म.
ते आता मगाशी दाखवलं तुम्हाला, प्रिंट दाखवली.
ओके. हो हो हो.
हा, this is handwork, this is fully handwork बांधणीचं.
अच्छा, वा, त्याच्यावरती ते चुण्याना दिसून येतात.
आणि त्याच्यावरती हा, चलो, म्हणजे हा मी अजून रोल प्रेस नाही केला, ह्याला रोल प्रेस करावं लागते.
हो बरोबर, राईट, ओके.
हा, आता मी तशीच ठेवलेली आहे. आणि हे अजरक, म्हणजे हे टोटल हँडवर्क आहे, हे दिसून येतं.
ओ नाईस, मस्त, खूपच सुंदर आहे.
हा, it's like this. तुम्ही याचा show you the pallu. So that's the pallu. तुम्ही असं पकडा दोन्ही साईडनी.
येस.
सो that's पल्लू आणि ब्लाऊज.
ओ हो, सो हे बघा, ब्लाऊजचा पार्ट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आणि पदराचा पार्ट बघू शकताय. हा किती मस्त वाटतोय, सी, खूपच मस्त आहे.
So it's like this.
हा कम्प्लीट ब्लाऊज आहे. तुम्ही विचार करा हा ब्लाऊज किती भरीव आहे, म्हणजे किती मस्त लुक देईल. आणि त्यासोबत बांधणी आणि अजरक ते जे कॉम्बिनेशन आहे ना, that is a very unique combination.
Combination आहे, सुरेख आहे, एकदम सुरेख आहे. Yes, ही अराउंड सिक्स थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंज जाते ही साडी.
मस्त. ह्याची काय रेंज जाते साधारण?
हा, आणि त्याच्यात अजून दोन तीन कलर्स आहेत, तर त्यातला हा एक कलर आहे, हा, red with black.
अच्छा, ओके ओके, ग्रेट. बरं, red with black, मस्त.
हा, तर दुसरं आता नवीनच आलाय हा पॅटर्न, एकदम पिचवाई ऐकलं असेल, पिचवाई प्रिंट.
ओके, बरं.
ओके, सो ही बांधणी आहे, याला बॉर्डर नाही आहे, पण ह्याचा pallu and blouse is in Pichwai work.
हं. ओ हो, मस्त. सो हे बघा, हा ब्लाऊज आहे जो माझ्या हातात आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. हा हे अशा पद्धतीचं प्रिंट आहे त्याच्यावर आणि हा पदराचा पार्ट आहे तो किती मस्त आणि एलिगंट पदर वाटतोय, खूपच सुंदर. आणि बॉर्डरलेस साडी आहे महत्वाची.
अगदी अगदी बॉर्डरलेस. Yes yes
काही जणींना ऍक्च्युली बॉर्डरलेस साडीची खूप डिमांड आहे.
yes yes
खूप बॉर्डरवाल्या साड्या झाल्या आहेत, त्यामुळे आता बॉर्डरलेस काय नवीन, तर मग I think हे घेऊ शकता.
काय नाही. सो this, हा, this is around six thousand.
Okay.
याच्यात हे कलर्स आहेत, त्यातला हा एक कलर तुम्हाला दाखवते, हा पण फार सुरेख कलर आहे,
Oh wow, grey with red, मस्त.
red
सो ऍक्च्युली हा बांधणी कलर आहे प्रॉपर.
बांधणी, प्रॉपर बांधणी आहे.
वा, ह्याचा पदर खूप मस्त वाटतोय. सो हे बघा, हे अशा पद्धतीची साडी आहे. सो पदरावरती अशी सुंदर तुम्हाला डिझाईन बघायला मिळणार आहे.
राधाकृष्णाचं हे आहे,
ओ, स्टोरी लाईन आहे तशी.
स्टोरी लाईन आहे याच्यात.
व्हेरी नाईस.
हा,
आणि तुम्हाला असे बांधणीच प्रिंट असलेला असा ब्लाऊज सुद्धा मिळणार आहे. हे नवरात्रीसाठी can be a very good option.
very good option, very good option.
नवरात्रीत पण खूप एलिगंट असे कलर्स निवडले जातात आणि बांधणी प्रिंट तर नवरात्रीत जास्त यूज केली जाते.
Yes.
मस्त.